मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण शिकणार आहोत मराठी बालभारती इयत्ता दुसरी या पुस्तकातील 21 नंबरचा धडा आपला भारत. आपला भारत, भारत देश आपल्या सगळ्यांचा देश. भारतात उंच पर्वत आहेत, घनदाट जंगले आहेत, लहान मोठ्या नद्या आहेत, नद्याकाठी गावे आहेत, गावात लोक राहतात. भारतातील लोकांचे पोशाख वेगवेगळे असतात, त्यांच्या भाषा वेगवेगळ्या असतात, ते वेगवेगळे सण साजरे करतात. भारतात वेगवेगळी पिके होतात. गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी यांसारखी धान्य पिकतात. हरभरा, तूर, मूग, वाटाणा यांसारखी कडधान्य पिकतात. केळी, डाळिंब, संत्री, मोसंबी, सफरचंद अशी फळे पिकतात. लोकांच्या आहारात तेथील धान्य, कडधान्य, भाज्या आणि फळे असतात. भारतात अशी विविधता आहे. आपल्या भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा आहे. जनगणमन हे आपले राष्ट्रीय गीत आहे. शेतकरी शेतात कष्ट करतात, कामगार कारखान्यात काम करतात, सैनिक आपले रक्षण करतात. प्रत्येकजण देशाच्या हितासाठी मनापासून प्रयत्न करतो. प्रत्येकाला वाटते, भारत माझा देश आहे, मी भारतीय आहे, याचा मला अभिमान आहे. मुलांनो, खूप सुंदर असा हा धडा आहे आपला भारत. तर यामध्ये भारताचं खूप सुंदर असं वर्णन केलेलं आहे. भारतात पिकणारे कडधान्य, फळे, भाजीपाला, भारतातील नद्या यांची माहिती आपल्याला ह्या धड्यातून मिळते. तर आता आपण ह्या धड्याचे प्रश्न उत्तरे पाहूया. चला आता आपण वर्गकार्य सोडून घेऊयात. तर तुम्हाला हा धडा वाचून घ्यायचा आहे आणि मगच वर्गकार्य सोडवायचं आहे. त्यात पहिला प्रश्न आहे, पाठ वाच आणि उत्तरे लिही. त्यातलं पहिलं आहे भारतातील धान्य. तर भारतात कोणकोणते धान्य उगतात? गहू, तांदूळ आणि ज्वारी, बाजरी. पुढचा आहे भारतातील कडधान्य. भारतात पिकणारी कडधान्य आहेत हरभरा, तूर, मूग आणि वटाणा. पुढचा प्रश्न आहे भारतातील फळे. तर भारतामध्ये केळी, डाळिंब, सफरचंद, संत्री, मोसंबी अशी फळे पिकतात. पुढचा आहे आपला राष्ट्रध्वज. तर आपला राष्ट्रध्वज आहे तिरंगा. त्याच्यानंतरचा आहे आपले राष्ट्रगीत. तर आपले राष्ट्रगीत आहे जनगण मन. पुढचा प्रश्न आहे कोण काय करते ते लिहायचं आहे आपल्याला इथे. 1 नंबर आहे शेतकरी. तर शेतकरी काय करतात? शेतात कष्ट करतात. कामगार कारखान्यामध्ये काम करतात आणि सैनिक काय करतात? देशाचे रक्षण करतात. तर मुलांना तुम्हाला हा धडा आवडलाच असेल तर अशाच नवनवीन धड्यांचा, कवितेंचा आणि छान छान गोष्टींचा अभ्यास करण्यासाठी आपल्या मराठी मातृभाषा या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.